shreeswamismarth. आपल्या घरामध्ये या एका वृक्षाचे पान अवश्य ठेवा. तुमच्यावर कोणी करणी बाधा केली असेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, वास्तूमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष आहे, तुमच्यावर कोणी जादू केली आहे, करणी बाधा आहे किंवा कोणी नजर लावली आहे, तर या झाडाचे पान घरामध्ये ठेवल्यानंतर तुमच्यावर याचा कुठल्याही प्रकारचा वाईट परिणाम होणार नाही. या उलट ज्यांनी केली आहे ते त्यांच्यावरच उलटणार आहे. तर हा छोटासा उपाय करा. घरात आल्यावर तुम्हाला नकारात्मक वाटते, घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा भरलेली आहे, तुमचं मन सदैव अस्वस्थ असते, मनामध्ये खूप वाईट वाईट विचार येतात, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, कितीही कष्ट केले तरीही पैसा राहत नाही, सतत घरामध्ये भांडणे वादविवाद होत असतात. एखाद्या ठिकाणी गेला तर तुम्हाला अगदी फ्रेश वाटते, जसेच तुम्ही घरात आलात तसे तुम्हाला घरामध्ये पाऊल ठेवताच तुम्हाला अजीब वाटते, म्हणजे नकारात्मक ऊर्जा जाणवते, भीती वाटल्यासारखं वाटते. तर नक्कीच तुमच्यावरती कोणी करणी बाधा, काळी जादू कोणीतरी केली आहे. यामुळे आपल्या प्रगतीवर, पैशांवर याचा खूप मोठा प्रभाव पडतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, माता लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरात सतत कोणी ना कोणी आजारी असतं, पैसा हा औषध, दवाखाना याच्यावर खर्च होतो. तुम्हाला हे सर्व दूर करायचं असेल तर तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे, तर तोच आज आपण जाणून घेऊया कुठला आहे तो उपाय. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या घरातील वाईट शक्ती, नजरबाधा, दोष या गोष्टींचा नाश करण्यासाठी तुम्हाला हे एका झाडाचे पान म्हणजेच तुम्हाला बेलपत्रीचे पान घरी आणायचं आहे. बेलपत्रीचे झाड हे खूप पवित्र मानले जाते, याच्यामध्ये दैवी शक्तींचा वास असतो. हे झाड जर घरी असेल तर कुठलीही नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. तुम्ही हे झाड लावू शकता. या झाडाचा प्रभाव एवढा आहे की ज्या ठिकाणी हे झाड आहे तर त्या वास्तूवर कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीचा प्रभाव कधीच पडत नाही. तर या बेलाचे पान, ज्याला आपण बेलपत्र म्हणतो, ते बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे. फक्त एक बेलपत्र घ्या, पांढऱ्या रंगाचा एक चौकोनी कागद घ्या आणि बेलपत्र त्याच्यावरती चिपकवा. बेलपत्र चिपकवल्यानंतर आपण एखादं आसन टाकून त्या आसनावर मांडी घालून बसा आणि तो जो कागद आहे बेलपत्र चिपकवलेला, तर तो कागद आपल्या डोळ्याच्या सरळ रेषेतील अशा ठिकाणी लावायचा आहे. तुम्ही भिंतीकडे तोंड करून सुद्धा बसू शकता आणि भिंतीवर सुद्धा तुमच्या डोळ्याच्या सरळ रेषेतील अशा प्रकारे हा बेलपत्राचा कागद चिपकवा. या बेलपत्राच्याकडे बघून तुम्हाला म्हणजे एकटक बघून पाच ते दहा मिनिटं तुम्हाला बघत राहायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा निरंतर जप करत राहायचा आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी आपण हात, पाय, तोंड स्वच्छ धुतलेले असावेत. या बेलपत्रामध्ये एवढी दैवी शक्ती आहे की कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तीचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. आपण हा उपाय दररोज करू शकतो, परंतु जोपर्यंत आपल्या घरातील वातावरण नकारात्मक शक्ती आपल्याला दूर झालेली असं वाटत नाही तोपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दररोज हा उपाय करा, नाहीतर प्रत्येक सोमवारी हा उपाय केला तरीही चालेल. अत्यंत साधा आणि सोपा, घरातल्या घरात करता येणारा असा हा छोटासा उपाय आहे. तर दुसरा उपाय आहे रुद्राक्षाचा. तर रुद्राक्ष हा आपल्या सर्वांनाच माहीत आहे, परंतु रुद्राक्ष ओरिजिनल असावा. आजकाल बाजारामध्ये नकली रुद्राक्षसुद्धा मिळतात, पण नकली रुद्राक्षाचा त्याचा आपल्यावरती काहीही परिणाम होणार नाही, त्याचा काहीच प्रभाव पडणार नाही. तर यामुळे रुद्राक्ष हा ओरिजिनल असावा. तर आपल्याला एकमुखी रुद्राक्ष घ्यायचा आहे आणि तो स्वतःच्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे. हा रुद्राक्ष आपल्या छातीजवळ येईल, आपल्या हृदयाजवळ येईल एवढ्या लांब असणाऱ्या धाग्यामध्ये हा रुद्राक्ष तुम्हाला बांधायचा आहे. हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती असो, करणी बाधा असो, काळी जादू असो, कोणताही प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. या रुद्राक्षामध्ये एवढी शक्ती आहे की जो व्यक्ती हजार रुद्राक्ष धारण करते, स्वतःच्या शरीरावरती हजार रुद्राक्ष धारण करते, ती व्यक्ती रुद्राक्ष धारण करते ती साक्षात शिवांचा अवतार मानली जाते. तर या दोन उपायापैकी कोणताही एक उपाय तुम्ही नक्की करा. मात्र जर तुम्ही रुद्राक्षाचा उपाय करत असाल तर रुद्राक्ष गळ्यात धारण केल्यानंतर मांसाहार चुकूनही करू नका. ही एक काळजी मात्र आपण घ्यायची आहे. हे उपाय केल्यानंतर काही दिवसातच, एवढंच नव्हे तर काही तासातच तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुमच्या शरीरामध्ये एक वेगळेच प्रकारचं सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तुमच्या मनामध्ये जर कसली भीती असेल तर ती भीतीसुद्धा या उपायामुळे निघून जाईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.